अय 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 अय, कुठं चालले? अय पुरी बाडे, अय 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 अय, कुठं चालले?
दिसतंय का कामाला चाललेले? होय रे, का आंधळ्यासारखंच करा माणसाने.
कामाला चाललीस होय?
मग कुठे चालले?
मग ते सांग ना, मग जरा नीट सांग ना. वरडा काय होले मग एवढं?
मग काय लागलं काळे काळे मागं लागत नीट म्हणायत नसल्या म्हणून.
मला वाटलं कुठं चाललीस का की ग, म्हणलं फिराय बिराय.
फिरायला चालले, फिरायला मुंबईला यायचं का माझ्या संग?
गेलं असतं पण पैसेच नाही तर. तुझ्याकडे आहेत का?
असं पैसे नाही तर जायचं कामाला कळतं का? घरी बसून आयताला पाहिजे ते फायदे तेवढं बघायला.
मग काय झालं मग घरी बसलं म्हणजे?
खायला पाहिजे ना त्याला.
मला काम आहे का मग? नाही तर मी केलं नसतं काम.
हो.
मला जेव्हा काम होतं नव्हतं का जा.
तुला काय काम नसतं का गाव आपलं काय रानामध्ये?
पावडर तर काय लावलंय तोंडावर?
लावू दे, तुला चांगलं आहे, माहित आहे.
ते आधीच बिबट्या आलाय म्हण, रानामध्ये जाऊ नको.
जाऊ दे, जाऊ दे मला बिबटेने.
आधी दिसायली तुलाच भिवून जाईन बिबट्या का नाही?
हो की ना, भिवून जाईल की.
आधीच भिन तुला म्हणे काय बाबा हे.
तुला येतच ना राहायचा दुसऱ्याला चिडवायला.
अगं मग हे लई चावतले गळे. कामाला चाललीस ते आमच्या समजे दादागिरीच टाकली आईवर माझ्यावर.
कपडे घालायला आली मी मला की कामाला.
हा, कुठं चालली मग कामाला? नाही तर कुठं चाललीस?
मला सांगितलं ना फिरायला चालले म्हणून, काय एकदा सांगितलं कळत नाही.
माझं ऐकायचं नाही का सांग?
माझं ऐकत
मग एकदा सांगायचं, बोलायचं नाही ना काय नाही, बोलत बी नाही.
जा, नको बोलू, जा.
हा, नाही का बोलायचं?
नाही कशाला चिडत मग बिनकामीच?
बर बघू ना आता. मम्मी पप्पा उस्तुरला गेले, ती लई लाडामध्ये यायलीस तू.
कामाला नाही का चालले?
कामाला चाललीस म्हणजे काय?
काय चालले म्हणजे काय? तुला जाऊन जमतच नाही बर कामाला म्हणून जाते की कामाला.
मला काम नाही म्हणून, नाही तर जा.
म्हणतो माझ्या भावाला खायला लागतंय म्हणून जाते कामाला.
मला काम नाही म्हणून मी घरी बसलोय ना, नाही तर मग जेव्हा काम असतं.
काम IT वर एक खिशात हात, एक फॉर्माला हात, मुंडक हितन वरी वरी ढकलाय सुरू आहे. माणसाने कधी मागितलं तर देत नाही चा, हिच करून टाकतो चा.
तुला कवा दिलं नाही मोबाईल? तुला काय करायचं मोबाईलला देऊ?
तुला काय करायची फोनला?
हा, मला गेम खेळायला लागतंय.
तुला काय करायचंय? मग आम्हाला पण लागते व्हिडिओ बघायला.
काय व्हिडिओ बघायला?
तुला आम्हाला जीवच नाही, तुलाच एकट्याला आहे.
शाने आहेत गप.
तुला शान आहेस, जा गप कामाला. घरी बसला की सांगते मला कसं असतंय ते.
अग मला काम नाही ग, नाही तर कामाला गेलो नसतो का मी?
चल मी तिथं लावते माग खुरपायला गवत उचलतो.
का तुमच्या मला खुरपायचं का मी?
हो खुरप.
मी का तुमच्यावर काम करू? मी काय पोरगी बिरगी आहे का खुरपायला?
अरे आम्ही खुरपलेला गवत उचलून टाकायचं रे, अशी म्हणाले मी.
हा, मला वाटलं खुरपायला तुमच्यासोबत.
खुरपचील की तू तर बायाचं काम तू करतोस.
हा, का बाय तिथं काम करतस का? बिबट्या बी तुला बिन की ग बाई, खरंच इमानदारी ना.
कोणा तू गप्पा, आम्ही जात नाही बघ कामाला तुला बोल.
पावडर आणि बिवडरला नाही बाई, कामाला जा ग. इथं रुपया नाही ती मला काय काय.
तुझ्यासारखी नाही ना काळी.
आता जत्रा आली, जत्राला पैसे पाहिजेत आपल्याला. लय मोठे लय मोठे पैसे.
जत्रेला पैसे पैसे इतक्या माझे पैसे घातलेत की त्या चपलाला.
कशामध्ये? चप्पल, आता चप्पल घेणं बी चुकीचं आहे का होय?
आम्ही बघ कसले चप्पल घालतात. तू बघू का IT मध्ये कोल्हापुरी आम्ही फटके फुटके घालले.
हा, तुला रानामध्ये जायला बूट पाहिजे नंबर 1 मध्ये, हिंडाय पाहिजे तुला होय?
जातोय घेऊन या घरचे.
रानामध्ये बूट, बाहेर हिंडायला वेगळंच, गावात हिंडायला वेगळंच का नाही?
होय की रे, मला भाडीच आहे का चपलाची मानाकडे?
आम्ही बघ, आम्ही एक चप्पल घालून हिंडत आहोत दररोजची दररोज.
मग तीच की मग कोल्हापुरी घालून हिंडताव ना.
कोल्हापुरी घेणं चुकीचं आहे का?
आम्हाला फाटके कपडे ही करून चप्पल
होय. स्वतःला शाना समजी तिथं.
आंघोळ करायचं बघ आधी, पुन्हा बोल.
आंघोळ करायची.
पता नाही, सकाळपासून उठलाय, नुसतं फोन मध्ये बघत बसलाय.
कामाला चालली ती बघ, आमच्या स्वतः दादागिरी टाकायली का नाही ते?
बस आहे का?
दादागिरी टाकायली आमच्यावर. अगं कशी ऍक्शन मध्ये चलत येईन ती अजून तसलं.
दात घातलेत का आंघोळ? जा की आंघोळ कर बाहेर.
तुझा कामाला मला नको शिकू.
ए.
ए, हाण नको, नाहीतर नीट सांगायला.
जा, जाणार नाही का आम्ही? नाही जाणार.
अगं कामाला हो का? आई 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 ऊसच घेऊन थांबली नाही, कामाला गेले की हानती येत बघ आता. हानी दी जाऊ काय?
मला हाण ना, ती जाईल जायला कामाला.
मग आता ती कामाला जात नाही म्हणजे मग.
मला हाणते.
मग ऊस तो.
हाण त्याला, हाण.
बोला कशामुळे?
कामाला जाते, इकडे फोन लावतो बसतो. तुला दिसतंय ना?
द्या एक एक धपका दे.
कळत नाही का ग?
काय कळत नाही?
तू कशाला बोलते माघारी?
ते बोलणं दिसत नाही का?
काय?
काय काय?
काय बोलते ती?
मला काय म्हणते?
आईला बोलते का माघारी? आई तिम तिला तिम जरा.
हा?
बस आहे गप बस.
काय गप्प आहे बस?
हन हन हन.
थोडं आहे, एवढी ताकद आहे का
काय करा बाबा.
बघ ना कशी भांडणं खेळले बघ. कुठं चालली पिशवी घेऊन तू बी?
मी बी चालले.
कुठं?
रानात.
रानात कशाला?
बाय, तू तर लय जाऊन दमतीस की कामाला.
बघ कशी.
रानात गेले माहित नाही का आता लिगे माझं गेले गेले तर दुखणं.
जाती बरं, जाऊ दे ते. पाणी आणते.
आणि तू काय उसानं हानते का मला? बघ माझ्या अंगावर येईल ऊस घेऊन आता.
हा, ऊस मारते बाई त्याला.
एवढी हिंमत आहे त्याला मारायची.
हा, मग का घेतला तो?
होय. बघ कशी हानती लगे, लाडामध्ये ती लगे हानती.
बर.
हसाय काय होलं दोघीला बी?
काय झालं तुला?
मी काय म्हणते, हात का ऊस का काय ऊस का घेतला का काय म्हणले?
तुला तुझ्या बी द्यायला नाही वाटत.
काय म्हणते ते स्वतःलाच कळत नाही.
हात का घेतला ऊस?
काय काय?
हात का घेतला तू?
हात घेतला उसानं.
हात का घेतला ऊस आता?
तू तर काय विराज म्हणायला.
तुझी काय करायला लागली किडी आज?
बरं जा जा लवकर जा कामाला जा जा. नाही मला बघायचं जा.
नाही बरं जायचं मला.
हा नाही गेलं की सांगितलं नाही म्हणशील तर मी यायलो चाललोय महाघरी येतो महाघरी.